नमस्कार, श्रीदेवी किचन प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चमचमीत आणि चटपटीत असा मेथीच्या भाजीचा झुणका किंवा मेथीचा ठेचा. मेथीचा झुणका हा आपण आमटी भात वगैरे बनवलं तेव्हाही ताटात वाढू शकतो, पण प्रवासासाठी सुद्धा हा झुणका दोन ते तीन दिवस टिकेल. सुरुवात करूया. सर्व भाजी मी इथे निवडून घेतली. एक गड्डी एवढी मेथीची भाजी होती किंवा एक मेथीची जुडी. भाजी निवडून घेतली, सर्व साफ करून घेतली, भाजी धुवून घेतली आणि सर्व पाणी निथळून पंख्याखाली अशी कोरडी करून घेतली. त्यानंतर या पद्धतीने अशी चिरून घेतली. तुम्हाला हवी तेवढी तुम्ही जाड बारीक कट करून घेऊ शकता, बारीक चिरून घेऊ शकता. आता भाजी चिरल्यानंतर गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात थोडेसे अर्धी वाटी एवढे शेंगदाणे भाजून घेऊयात. शेंगदाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त करू शकता. शेंगदाण्याला डाग पडले काढून घेऊयात. आता त्यानंतर इथे थोडंसं तेल घातलं कढाईमध्ये, एकदम अर्धा चमचा एवढे तेल घालून जिरे घालून घेतले अर्धा चमचा. जिरे चांगले तळतळल्यावर सहा ते सात हिरवी मिरची आणि मिरचीला डाग पडल्यानंतर यात घालूया पाच ते सहा लसण पाकळ्या. लसण पाकळ्या थोड्याशा मोठ्या आहेत, भाजल्यानंतर काढून घेऊयात एका ताटात आणि आता खलबत्त्यामध्ये हे ठेचून घेऊयात. तर खलबत्त्यात असा कपडा टाकल्यामुळे काय होतं की खलबत्ता खराब होत नाही. शेंगदाण्याची साल काढून घेतली. आता खलबत्त्यात आपण शेंगदाणे असे जाडसर काढून घेऊयात. तर आता शेंगदाणे सुद्धा असे कुटून घेतलेत. हे पहा, असं जाडसरच ठेवला आहे हा कूट. तर शेंगदाण्याचा कूट असा जाडसर बाजूला काढून घेतला हा कूट आणि त्याच खलबत्त्यामध्ये आता घालूयात आपण भाजलेले मिरची, लसूण आणि जिरे. आता हाही ठेचा असा करून घेऊयात. तर हे पहा, असा जाडसर ठेचा झाला की मग यात घालूया आपण दाण्याचा कूट. हे पहा, मी असा जाडसर हा ठेचा करून घेतला होता आणि कूटसुद्धा थोडासा जाडसरच ठेवला होता. आता हे दोघंही एकमेकात मिक्स करून आपण थोडंसं वरून ठेचून घेऊयात आणि मस्त असं मिक्स करून बाजूला काढून घेऊयात. तर हे पहा, दाण्याचा कूट आणि ठेचा मस्त एकजीव झाला आहे. एका प्लेटमध्ये काढून घेतला हा ठेचा. त्यानंतर आता त्याच कढाईमध्ये थोडंसं अजून तेल घातलं. आता आवश्यक भाजी एवढं तेल घातलं आणि त्यामध्ये हा ठेचा टाकून घेतला आणि ठेचा आपण हा परतवून घेऊयात. गॅस मध्यम आचेवर करून ठेचा मस्त लालसर रंगावर परतवून घ्यायचा. थोडासा खरपूस झाला की आता यात घालूया आपण मेथीची भाजी. तुम्ही पाहू शकता सुटसुटीत होऊन मेथीची भाजी कढाईत येत आहे, कारण आपण भाजी चिरताना अजिबात यामध्ये पाणी ठेवलं नाही, म्हणूनच भाजी धुवून घेतल्यावर सर्व पाणी निथळून घ्यायचे. पाणी निथळल्यावर पंख्याखाली मस्त अशी कोरडी करून घ्यायची आणि भाजीतलं सर्व पाणी निघून गेल्यावर भाजी कोरडी झाल्यावर मगच चिरायची. तर अशी सुटसुटीत भाजी होते. आता शेंगदाण्याच्या ठेच्यामध्ये आपण हे मस्त भाजी एक ते दोन मिनटं अशी चांगली परतवून घेतली. हे पहा, आणि मस्त अशी परतल्यानंतर आता यावर आपण दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवूयात.
म्हणजे थोडीशी वाफेत भाजी होऊन जाते. तर हे पहा, मी दोन मिनिटांसाठी झाकण ठेवले. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. तर मस्त अशी लथपथ झाली भाजी, अजिबात कोरडी वाटत नाही. आता यात घालूया आपण चवीनुसार मीठ आणि मीठ घालून एकदा मिक्स करून घेऊयात. आणि आता पाहू शकता मस्त असं मीठ घातल्यावर याला थोडंसं पाणी सुटतं आणि लथपथ अशी भाजी होऊन जाते. आपण झाकण ठेवलं त्यामुळे ही भाजी मस्त वाफेत लथपथ झाली. आणि आता यात घालूया दोन ते तीन चमचा एवढं चणा डाळीचं पीठ किंवा बेसन पीठ. बेसन पीठ तुम्हाला आवडत असेल तर अजून एखाद चमचा घालू शकता, फार मस्त लागतं यामध्ये बेसन. नसेल आवडत तर दोन चमचा एवढं घातलं तरी काही हरकत नाही. तर आता बेसन आहे म्हणून अजून आपण दोन मिनिटांसाठी वाफ काढून घेऊयात. तर मी इथे बरोबर चार साडेचार चमचा एवढं बेसन घातलं होतं, म्हणजे पाववाटी एवढं. तर पुन्हा दोन ते तीन मिनिटं वाफ काढून घेतली. तर हे पहा, मस्त असं बेसन पेरल्यावर मस्त सुटसुटीत भाजी झाली आहे. तुम्ही हवं तर दोन ते तीन चमचा एवढं बेसन घातलं तरी काही हरकत नाही, तुमच्या आवडीनुसार. आता हे पहा, मस्त असा सुटसुटीत हा झुणका झाला आहे, अजिबात चिकट नाहीये. हे पहा, हा ठेचा खायला फार टेस्टी लागतो. आमटी भातासोबत, वरण भातासोबत, ताटात वाढण्यासाठी एखाद्या भाजीसोबतही हा ठेचा फार स्वाद लागतो. गरमागरम ठेचा तयार आहे. दोन ते तीन दिवस हा ठेचा आरामात खाऊ शकता. गावरान पद्धतीचा मेथीच्या भाजीचा झुणका किंवा ठेचा आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.